नमस्कार. आज आपण आता 10व्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत. खरोखर मनाला इतकं मार्गदर्शन कधी कोणी केलेलं नसेल, इतकं समर्थांनी आपलं मन सांभाळलंय. कारण मनच हे भक्तीसाठी साधन आहे, देवाकडे जाण्यासाठी साधन आहे, हे त्यांनी पक्कं ओळखलेलं होतं. आणि सर्वांना हे चांगलं मन करून देवाकडे जायचं आहे, हे त्यांचं जे आहे ते आपल्याला अतिशय मनाला पटण्यासारखं आहे. कारण आपण विचार करू ना की आपण जेवायला बसलो आणि जेवायला बसल्यानंतर जर आपल्या ताटाला काही चिकटलं असेल तर आपण ते काय करतो, स्वच्छ करतो ना, धुतो, पुसतो आणि मग त्याच्यात जेवतो. तसंच आपलं मन आहे. जर आपलं मन जर असं सगळीकडे अहंकार, क्रोध, काम वगैरे वगैरे यांनी जर बरबटलेलं असेल तर देव स्वीकारेल का? आपण स्वीकारत नाही सामान्य माणूस, तर देव कसा स्वीकारेल? म्हणून मनाच्या बाबतीमध्ये मनाला कसं कसं कुठल्या कुठल्या गोष्टी येऊन आदळतात आणि त्या कशा कशा गोष्टींचा आपण सामना केला पाहिजे याचं अतिशय सुंदर वर्णन मनाच्या श्लोकामध्ये आहे. तर कृपया ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना हे शेअर करा. अगदी पटकन काही लोक लगेच क्रोधित होतात, काहींना इतका नाकावर राग असतो. ह्या लोकांना मनाच्या गोष्टीबद्दल खूप कल्पना द्यायला पाहिजे. तसं बघायला गेलं तर वेळ नसला तरी देखील त्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करा, कारण हे खूप महत्वाचं आहे. आज आपण 10वा श्लोक बघणार आहोत. 10व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सुखदुःखाचा विचार सांगितलेला आहे आणि म्हणून आपण तो 10वा श्लोक बघूया. सदा सर्वदा प्रीती रामी धरावे, दुःखाची स्वये सांडी जीवी धरावे, देह दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. सुख दुःखाचं सगळं वर्णन याच्यात केलेलं आहे. पहिल्या प्रथम आतापर्यंत आपण सगळं भक्तिपंथाला जाण्यासाठीच विचार केला. रामाचं चिंतन, रामाच्या स्वरूपाचं वर्णन, हेच आपलं स्वरूप आहे हे जाणणं समर्थ म्हणतात हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यात त्यांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे की सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. आपण बघा कोणाकोणावर प्रेम करत नाही, घरच्या कुटुंबावर सगळ्यांना प्रेम करतो, निसर्गावरती करतो, सगळ्या गोष्टीवरती आपण वस्तूंवर प्रेम करतो, सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या हव्याशा वाटतात आणि प्रेम करतो आपण त्यांच्यावरती. परंतु आपण महत्वाची गोष्ट विसरून जातो की आपण रामप्रीती, रामावर प्रीती प्रेम करायचं आपलं राहून जातं आणि म्हणून हीच गोष्ट आपण विसरतो. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की प्रीती रामी धरावी, नामोच्चवार रामचिंतन हे नेहमी जीवनामध्ये सतत वेळ काढून असावं. दुःखाची सोय सांडी जीवी धरावी. आता त्यांनी सांगितलं की सुखादुःखाचा विचार करत असताना आपण दुःखाची आठवण काढतो आणि आपली देहबुद्धी वाढत जाते. देहबुद्धी वाढल्या कारणाने दुःख आपलं तीव्र होतं आणि आपल्याला ती सवय लागून जाते दुःखाची चिंता करण्याची. देहबुद्धी सोडून खरं माणसाने आत्मबुद्धीकडे जायला पाहिजे, परंतु समर्थ सांगतात की माणूस देहबुद्धीमध्ये इतका बुडालेला आहे की त्याला आत्मबुद्धी कळतच नाही, दिसतच नाही. म्हणून आपल्याला त्यांनी सांगितलं की पहिलं साधन कोणतं आहे तर प्रीती रामी, रामावरती प्रीती करा. आणि दुसरी गोष्ट त्यांनी दुसरं साधन सांगितलं की विवेकाने आपली चित्तवृत्ती तयार करून घ्या. विवेक ठेवा आपल्या चित्तवृत्तीमध्ये की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, ते कोणाचं चिंतन करायचंय, कोणाचं ध्यान करायचंय आणि ते आपल्याला अंतकाळापर्यंत ते ध्यान आपलं तसंच सिंचत करत राहील. म्हणून तुकारामांनी म्हटलंय बघा, अंतरीचे ध्यान मुख्य या नावे पूजन, अंतरीचे ध्यान मुख्य या नावे पूजन. अंतरीचं ध्यान पाहिजे, आंतरिक कोण आहे त्याचं ध्यान पाहिजे. एकच चैतन्य श्रेष्ठ आहे, म्हणून दुःखाची आठवण काढत बसू नका. प्रारब्धाने एखादा समजा आपण अगदी खूप छान जगतोय आणि एकदम अचानक आपल्याला एखादं संकट आलं तर आपण ते प्रारब्धाने आलेलं आहे असं म्हणून आपण ते स्वानंदे स्वीकारावं. विवेकाने देहबुद्धीचा कदर करू नये. एकदा स्वीकारलं की हे आपल्या काहीतरी मागे चूक झालेली आहे त्यामुळे आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा दुःख होतं ना तेव्हाच आपल्याला आठवण येते देवाची. आपल्याला कुंतीचं उदाहरण सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून दासबोधामध्ये सगळ्यांनी ह्यांनी सांगितले दासबोधाने की तत्वाचे गाठोडे म्हणजे शरीर आणि याचा पाहता विचार एक आत्मा निरंतर आपण नाही. इतकं स्पष्ट त्यांनी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की एकच आत्मा श्रेष्ठ आहे. संतांना काही भोग कमी होते का? संतांना काही दुःख कमी होतं का? दुःखामध्ये ते किती होरपळलेले होते. संत तुकाराम घ्या, ज्ञानेश्वर घ्या, अजून कितीतरी असे संत आहेत की त्यांची नावं आपण सगळ्यांना माहिती आहे त्यांची नावं. दासबोधामध्ये दासांना तरी समर्थांना तरी कमी दुःख होतं का? त्यांना गावागावामध्ये सगळी हनुमानाची मंदिरं स्थापन करण्याकरता दुःख झालेलीच होती ना. ते दुःख त्यांनी सहन केली ना. शरीराची दुःख सुद्धा कोणाकोणाला नाही आहेत, सगळ्यांना शरीराची दुःख आहेत, पण ते सुख मानित जा हे इतकं सोपं नाहीये, पण त्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आपल्याला वाटेल की तुम्ही सांगता की दुःख व्हायचं तर सुख माना, पण इतकं सोपं नाहीये ते. पण त्या दृष्टीने विचार करायचा, त्या दृष्टीने बघत राहायचं. म्हणून आपण कुरबुर करत नाही बसायचं. नाही तर दुःख आलं की मलाच का बाई दुःख, या एवढ्या वाईट वागतात तरी त्यांना काही दुःख नाही. हे तुमचं तुम्हाला मागचं सगळं मिळालेलं आहे ते, त्यासाठी कुरबुर करायचं बसायची गरज नाही. रामचिंतन करा आणि आपला वर्तमान काळ घडवा, असं समर्थांना सांगायचं. किती छान ना. आता महाभारतातलं उदाहरण बघूया आपण. अंबा होती ना, आपल्याला माहिती महाभारतातलं आपण नेहमी एक एक उदाहरण बघत असतो. तर श्रीखंड्याच्या रूपामध्ये ती आलेली होती आणि श्रीखंड्याच्या रूपामध्ये येऊन भीष्मांना तिला मारायचं तिचं ध्येय होतं की मला भीष्मांना मारायचंय म्हणून. पण भीष्मांनी सुद्धा हे ओळखलेलं होतं की आपल्या मरणासाठी, आपल्या मृत्यूसाठी ती आलेली आहे आणि त्यांनी ते आनंदाने स्वीकारलं आहे.
कारण भीष्म हे किती मोठे होते की ते सर्व अभ्यास केलेला होता त्यांनी, आत्मज्ञानी होते ते. लोकांनी भक्तिपंथास जावे आणि देवावरती पण इतकं प्रेम करावं, म्हणून देह दुःखाची आठवण ठेवू नये असं संतांना, असं समर्थांना म्हणायचं आहे. विवेक ठेवावा लागेल त्यावेळेला, विवेकी आत्मस्वरूपी.